देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य news channel.
D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
सिडकोवासियांना आमदार म्हणून हवे दिनकर अण्णा पाटील. नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघातील मनसेचे उमेदवार श्री दिनकर अण्णा पाटील यांना सातपूरकरांनी एक मोठा पाठिंबा दिल्यानंतर सिडकोतीलही नागरिकांना दिनकर अण्णा पाटील यांच्यासारखे कार्यक्षम, धार्मिक आणि अत्यंत तत्पर असे आमदार पाहिजे असल्याचे प्रतिपादन चौक सभेमधून नागरिकांनी केले आहे. काल सायंकाळी सिडको भागातील कालिका पार्क, महाले फार्म, गणेश चौक, बाजीप्रभू चौक या ठिकाणी दिनकर अण्णा पाटील यांच्या वतीने प्रचार सभेचे आयोजन करून पत्रके वाटून प्रचार करण्यात आला. यावेळी मनसेचे प्रदेश उपाध्यक्ष श्री सलीम मामा शेख, जिल्हा अध्यक्ष अंकुश पवार, शहर अध्यक्ष सुदाम कोंबडे यांच्यासह स्थानिक नागरिक, मनसे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या चौक सभेमधून श्री दिनकर अण्णा पाटील यांनी नागरिकांना मार्गदर्शन केले, तर नागरिकांनी दिनकर अण्णा पाटील यांच्यासारखे कार्यक्षम आमदार हवेत असे सांगण्यात आले.
मला माहिती आहे, येणाऱ्या काळात ते आमदार झाल्यावरती आपल्या सगळं ज्या समस्या आहेत त्या मार्गी लावतील आणि निश्चित त्यांचा आमदार कैसा हो.
भागामध्ये आमचे बरेच नातेवाईक आहे. मी सर्वांना सांगितलं, सर्व सोडा, अण्णाला आलं पाहिजे. शिवाजीनगर, श्रीराम, श्रमिक नगर, अशोकनगरमध्ये, इकडे इंदिरानगरमध्ये मी स्वतः बाईक चालवतो. अजून टी व्ही एस स्कूटीने जाऊन मी सर्वांना प्रचार सांगेन. तुमच्या गाड्यांचा तिकडे प्रचार चालू आहे. तुम्ही माता भगिनी आणि बंधूंनी असं समजायचं नाही की आपलं एक मत गेलं नाही तर अण्णांना काय फरक पडेल. अण्णांना फार मोठी शक्ती अण्णाच्या मागे आहे, पण एक मताने अटल बिहारी सरकार पडलेलं आहे हे लक्षात ठेवा. तर सर्वांनी त्यांना आपले आशीर्वाद द्यावे. मी त्यांच्यासाठी अजून दोन दिवस वाटेल तसं फिरायला तयार आहे.
म्हणून अण्णा आपल्या गणपतीचं पूजन करायला येणार आहे. त्याच्यानंतर अण्णांकडे एक छोटीशी विनंती आहे, अण्णा जर आमदार म्हणून आले तर आपल्याला गणपतीचं मंदिर त्यांनी इथं आपल्याला करून द्यायचं आहे.
आणि जसं बघता अण्णांसारखा नेता आम्हाला पाहिजे आहे आणि सिडकोवासियांना पण त्याची गरज आहे. बरेच सारे प्रश्न अण्णांच्या वचननाम्यात आहे, जसं की फ्री होल्डचा प्रश्न असेल, की जसं की गाव गोरगरिबांचा प्रश्न असेल, हे सगळे प्रश्न अण्णांनी नेहमी सोडवले आहेत. आणि असं जर आमदार आपल्याला जर लाभला तर न निश्चितच गोरगरिबी कमी होईल आणि वातावरण शांतता राहील. अण्णा हे धार्मिक कामाचे कामं खूप जास्त करतात. धार्मिकतेचा जो जो आद हे आहे अण्णांना तो खूप चांगला आहे. त्याच्यामुळे सगळे मंदिरे डेव्हलप होतील, गोरगरिबांचे प्रश्न डेव्हलप होतील आणि सगळ्या काही गोष्टी डेव्हलप होतील. त्याच्यामुळे आपण सर्वांनी वीस तारखेला सुव्यवस्था शांतता राखून मतदान करावे अशी सगळ्यांना कळकळीची विनंती. आणि सर्वांनी अनुक्रमांक एक नंबरवर बटन दाबून रेल्वे इंजिनला मदत करा आणि अण्णांना मोठ्या मताधिक्याने निवडून द्या अशी सर्वांना नम्र विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.
D P A news bureau report, Nashik.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच D P A news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.